राज्याची राजधानी मुंबई येथे दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून सुरू असलेल्या मराठा उपोषणाचा आज पाचवा दिवस असून सुरू असलेल्या उपोषणात राज्यातील अनेक जिल्ह्यातून मराठा बांधवांची लक्षणीय उपस्थिती असून मुदखेड तालुक्यातील मराठा बांधवांची उपस्थिती असून काही मराठा बांधवांनी उपस्थित राहून मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या सुरू असलेल्या उपोषणात उपस्थित राहून पूर्णपणे पाठिंबा दर्शवला आणि प्रतिक्रिया व्यक्त केली.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा बांधवांनो, आज सीएसटीच्या समोर आणि आझाद मैदानावरती आणि मुंबईत सगळीकडे मराठ्यांचा जनसमुदाय आहे, महासागर आहे आणि पाण्या पावसामध्ये मराठे या ठिकाणावरती आरक्षणासाठी आंदोलन करतायत. पण या आंदोलनामध्ये भाजप, आर एस एस, बजरंग दल, तो भिडे गुरुजी हे जे हिंदूंच्या नावाखाली मराठ्यांच्या पोरांना बिघडवतात, या बदमाश लोकांचा एक सुद्धा माणूस इथं मराठ्यांना मदत करायला आला नाही उपाशी असताना. यांना काय मराठी हिंदू वाटत नाहीत का? हा सवाल आता मराठ्यांना यांना विचारावा लागेल. कारण जो आपल्या आंदोलनात नाही तो डुप्लिकेट हिंदू आहे, त्याचा आणि धर्माचा काही संबंध नाही आपल्याला सांगायचंय. त्यामुळं आपल्या पोरांना शिवाजी महाराजांचं हिंदू धर्माचं नाव घेऊन भाजप, आर एस एस, बजरंग दल किंवा हे जे किडे गुरुजी सारखे लोक आहेत, भिडे गुरुजी सारखे, हे जे भडकवतात यांना आता वेळीच ओळखण्याची वेळ आलेली आहे. कारण जर हे आंदोलनात आपल्या येऊ शकत नसतील तर हे आपले नाहीयेत, हे आपण लक्षात घ्यावं. आणि इथून पुढे मराठ्यांच्या पोरांनी जो आंदोलनात आला तोच आपला आणि नाहीये त्याला निवडणुकीत हाणण्याचं काम हे आपल्याला करावं लागणार आहे. नंबर एक. पुढचा दुसरा मुद्दा असा आहे की अनेक जिल्ह्यामधले सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार ज्यांनी मराठा म्हणून मतदान मागितले ते लोक इथं आलेले नाहीयेत. तर त्या त्या भागातल्या लोकांनी असे कोण कोण बीजेपीचे आमदार, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे आले नाहीत त्यांच्यावरती लक्ष द्या आणि त्यांना जाब विचारा. आणि फक्त आंदोलनाला भेट देऊन जमणार नाही, त्यांनी त्या देवेंद्र फडणवीसला जाब विचारला पाहिजे की तू आमच्या मराठ्यांची भाकर कस काय बंद केली हे विचारलं पाहिजे. नंबर दोन आणि नंबर तीन, पहिल्या दिवशी आमची मराठ्यांची भाकर हॉटेल बंद केले ते देवेंद्र फडणवीसने. तर मला माननीय देवेंद्र फडणवीस यांना सांगायचंय, तुम्ही जी दलिंद्री केली होती आता मराठ्यांनी एवढ्या भाकरी मागवलेल्या आहेत, कारण मराठा समाज हा काही पिटमागा समाज नाहीये, हा दान देणारा समाज आहे. त्यामुळे देवेंद्रजी तुम्ही सहकुटुंब सहपरिवार येऊन आमची भाकर घेऊन जा, इथून पुढचं एक महिना आम्ही तुम्हाला जगू, कारण हा दानशूर मराठा समाज आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं. शेवटचा मुद्दा, बीजेपी आणि फडणवीस या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. सगळे बांधव अत्यंत शांततामय मार्गाने आंदोलन करत आहेत, पण सरकार त्यांचे घुसखोर आणि तोतया लोक मध्ये घुसून या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते, मीडिया बदनाम करण्याचा प्रयत्न करते, काही प्रमाणात बाकीचे मीडियाचे प्रतिनिधी मदत करतायत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी सोशल मीडियावरती आपल्याला सावध राहायचं आहे आणि यांना ठेचून काढायचंय. आणि एक लक्षात ठेवा, मुस्लिम मदतीला आले भाकरी घेऊन, पण बीजेपी, विश्व हिंदू परिषद, आर एस एस आणि भिडे गुरुजी आलेला नाहीये. त्यामुळे आपलं कोण परक कोण एवढं लक्षात घ्या. आपण एकत्रित आहोया आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, मनोजदादा जोपर्यंत म्हणत नाहीत तोपर्यंत आपल्याला लढत राहायचंय, आंदोलनाला गाठबोट गालबोट लागू द्यायचं नाहीये. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? दलिंदर फडणवीसचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, बहुजन प्रतिपालक कुलवारी कुलभूषण सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.